हाय, आम्ही आहोत आत्ता गुजरातमधल्या घोघा बंदरात आणि ही आहे फेरीबोट. आणि <clears throat> हे बघा, इकडनं मागनं गाडी आत आणायला पूर्ण रस्ता आहे, म्हणजे ब्रिज केलेला आहे. तिथून आपण गाडी आणू शकतो आतमध्ये. आमची गाडी पण आम्ही आत आणून ठेवली आहे, ती खाली आहे, ती दाखवता येऊ शकत नाही. तर अशा भरपूर गाड्या आणि साधारणपणे 500-600 माणसं आणि 50-60 टनाचे 100 ट्रक एवढं जाईल एवढी कॅपॅसिटी या बोटीची आहे. तर आता आम्ही बोट सुटायला साधारणपणे एक अर्धा तास आहे. छान वाटतंय खूप. आणि हा प्रवास आहे ना तो घोघा बंदर ते सुरतमधील हाझिरा बंदर असा होणार आहे. 4 ते 5 तास या प्रवासाला लागतात असं कळलं आहे. बघूया आता किती वेळ लागतो आणि कसा प्रवास होतो तो. पुढे सांगतच राहीन अजून काय काय होतं आहे ते. एवढा मोठा फेरीबोटीचा प्रवास आज मी पहिल्यांदाच करतो आहे. ही बघा किती मोठी फेरीबोट आहे. 80-80 कॅपॅसिटी असणारे 5 ते 6 रूम आहे त्याच्यात. म्हणजे 400 ते 500 माणसं आरामात जातात, प्लस स्टाफ असेल, भरपूर गाड्या, छान एकदम. ही अशी इथे गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. अजून साधारणपणे 1 तास आहे फेरीबोट सुटायला, तोपर्यंत अजून भरपूर गाड्या येतील असं वाटतंय. बघूया आता किती येतात. पूर्ण समुद्र. हा एक फ्लोअर आहे आणि ह्याच्या खाली एक फ्लोअर आहे. ही फ्लोअरची एक बाजू झाली, फ्लोअरची दुसरी बाजू ही ऑलमोस्ट फुल झाली आहे. इथे कार आहेत सगळ्या आणि ह्याच्या खाली असाच एक फ्लोअर आहे आणि अशाच सेम दोन बाजू आहेत त्या फ्लोअरला. आपली छोटी गाडी असेल तर या प्रवासात काय फार पैसे वाचत नाहीत, म्हणजे कमर्शियल व्हेकल असेल तर. कार असेल तर वाचत असतील कदाचित, पण मोठ्या ट्रकसाठी हे खूप फायदेशीर आहे. त्याच्यात त्या डिझेलचा खूप फायदा होतो, डिझेल वाचतं, वेळ वाचतो, त्रास वाचतो. आमचासुद्धा पैसे सोडले तर बघा, बसण्याची व्यवस्था अशी आहे. हा एक्झिक्युटिव्ह क्लास आहे आणि इथे पॅन्ट्री पण आहे. आपल्याला पॅन्ट्रीचं कुपन पण मिळतं आपल्या तिकिटाबरोबर. आणि माझी कॅरी गाडी आहे, म्हणजे पिकअप, मिनी पिकअप, तर त्याचं 3000 रुपये तिकीट आहे आणि <clears throat> एका बरोबर जो माणूस असतो त्याचं 500 रुपये, म्हणजे टोटल 3500 रुपये तिकीट आहे या प्रवासाचं. त्याच्यात आपल्याला 2 लोकांचा नाश्ता, म्हणजे 60-60 रुपयाचे 2 कुपन मिळतात पॅन्ट्रीसाठी. एक प्लेटमध्ये 2 समोसे आहेत, त्याची किंमत आहे 60 रुपये आणि 1 कप चहा असं या कुपनमध्ये मिळालं. प्रश्न पडला असेल की मी गुजरातमध्ये काय करतोय, तर मी गुजरातमध्ये आलो त्याच्यासाठी हे आपले जे सगळ्यांचा आवडता रत्नागिरी हापूस आहे तो घेऊन मी आलो होतो. हे माझं सलग तिसरं वर्ष आहे इकडे आंबे देण्याचा, कारण त्यांना इतका रत्नागिरी हापूस आवडला. खरं तर जिथे मी आंबे देतो तिथे केशर पिकतो, पण रत्नागिरी हापूसची चवच वेगळी आहे, तर त्यामुळे मला ती ऑर्डर मिळते कायम आणि मी ते घेऊन आलो होतो. ते काल देऊन झाले आंबे आणि आता निघालो आहे. थोडा प्रवास कमी व्हावा म्हणून या फेरीबोटीचा वापर करतो आहे. बोट सुट्टी आहे त्यामुळे कंपल्सरी आहे <clears throat> रूममध्ये जाऊन बसायला सांगतात, तर आम्ही आता रूममध्ये चाललो बसायला परत. नंतर बाहेर सोडतील बहुतेक कदाचित. बसलो येऊन आतमध्ये, भरली आता बोट, सुटेल 10 मिनिटात 5 मिनिटात. या सगळ्या सेफ्टीच्या सूचना मिळत आहेत आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. बोट खरं तर सुटली आहे, पण आता बाहेर जायला देत नाहीत. थोड्या वेळानं बाहेर जायला देतील तर मग बाहेरचा व्हिडिओ पण करेन. बोट सुटली आत्ता, पण बाहेरचं काही दिसू शकत नाही कारण आम्ही पूर्णपणे आतमध्ये बंदिस्त आहोत. बोट सुटली आणि आता आम्ही बाहेर आलोय. पुढचे 4 ते 5 तास प्रवास चालू राहील. आता शेवटच्या मजल्यावर म्हणजे तिसऱ्या मजल्यावर चाललोय. त्याच्यावरती पूर्ण ओपन आहे. बोट पण खूप उंच आहे. आलो शेवटच्या मजल्यावर.
समोर दिसतंय हे बंदर आहे. इथून बोट सुटली आणि आता निघाली, चालली आहे. थर्ड फ्लोअरला सुद्धा कॅफे आहे. हा लाल पट्टा दिसतोय ना पाण्याचा, एवढा टर्न घेतला नाही बोटीने, अजिबात जाणवलेला नाही हा टर्न होता. हे आता मागे बघितल्यावर लक्षात येत आहे की एवढा टर्न आता ही बोट घेते किंवा घेतला आहे. आणि पूर्ण टर्न करून समोर दिसते त्या बंदराला पलीकडच्या बाजून ही बोट जाणार आहे आणि तिथे थांबणार आहे. पूर्ण बंदराला बोट लागली आणि आता आम्ही निघालोय त्या गाडीकडे. या बघा, सगळ्या गाड्या बाहेर पडायला लागल्या हळूहळू. आलो गाडीजवळ. तर पुढच्या गाड्या गेल्या की मग आम्ही आता आमची गाडी बाहेर काढू. सगळ्या प्रवासाला साधारणपणे आम्हाला म्हणजे बोटीच्या प्रवासाला एक 5 तास लागले. आणि आता आम्ही सुरत शहराच्या जवळ, म्हणजे सुरत आम्हाला लागणार नाही पण सुरत शहराच्या जवळ, तर हा प्रवासामधला हा पर्याय निवडायला काय हरकत नाही असं मला वाटतं. पैसे वाचले थोडेफार, वेळ वाचला आणि त्रास वाचला, तिन्ही गोष्टी वाचल्या आणि एक वेगळा अनुभव घेता आला. Thank you.